पिंपरी चिंचवडच्या चिखलीमध्ये बॅटरी चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. रातोरात तब्बल 10 गाड्यांच्या बॅटरीची चोरी करण्यात आली. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या भागामध्ये पोलिसांची रात्र गस्त करण्यात यावी अशी मागणी नागरिक करीत आहेत. रातोरात 10 बॅटरी चोरीला गेल्यामुळे वाहन चालकाचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. मध्यरात्री 1च्या नंतर या सर्व चोऱ्या झाल्या आहेत. यामध्ये चारचाकी कार, ट्रकचा सहभाग आहे. चोरीची घटना तेथील एका CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पोलीस आता या CCTVच्या मदतीने चोरट्यांचा शोध घेत आहेत.
नमस्कार, मी अविनाश कुमार सिंग. रात्री इथे मोरे वस्तीमध्ये 10 गाड्याच्या बॅटरी चोरी गेलेल्या आहे. आता विचारूया हे ड्रायव्हर लोकांच्या आणि मालका लोकांच्या काय म्हणणं आहे. सर, तुम्हाला काय माहिती आहे, म्हणजे कसं चोरीवर गेलं त्याच्याबद्दल काय तुम्ही सांगू शकता?
ॲक्च्युली सकाळी 7:30 वाजता आमच्या गाडीचे एक ओनर आले. ॲक्च्युली त्यांना कामावरती जाण्यासाठी ते आले, तर त्यांनी ते गाडीची बॅटरी चेक केली तर त्यांच्या गाडीला बॅटरी नव्हती. ॲक्च्युली मग टोटल सगळ्या गाड्यांच्या त्यांना बॅटऱ्या चेक करायला, तर टोटल 5-6 गाड्यांच्या बॅटऱ्या रात्री 2च्या नंतर सुमारास चोरी झालेल्या आहेत.
ओके, तुम्ही किती दिवसापासून इथे गाडी लावता?
आम्ही जवळपास 10-15 वर्ष झाले इथे गाडी लावतो. आतापर्यंत कुठलीच इथं तक्रार झाली नाही किंवा कुठलाच इथं अनुचित प्रकार घडलेला नाही. जेव्हापासून हे त्यांच्या इथं वरती कॅमेरे लागत होते, तर हे कॅमेरे 3-4 दिवसापूर्वी काढलेले आहेत. तर त्या अनुषंगाने बहुतेक पाळत राखून इथले गाड्याच्या चोरी झालेल्या आहेत.
तुम्हाला कोणावर संशय असेल तर तुम्ही सांगू शकता का?
बघू आता. ॲक्च्युली PI आपले साळुंके, विठ्ठल साळुंके साहेबांना सकाळी कॉन्टॅक्ट केलं मी.
तुम्ही FIR केलाय का? कंप्लेंट केलाय का?
नाही, FIR.
त्यांचा राऊंड झाले का?
हो, त्यांचा राऊंड झाला. ॲक्च्युली API Babar साहेब आलते, सावंत साहेब आलते, अजून हंडे साहेब आले होते. त्यांनी सगळे फुटेज वगैरे चेक करून गेले, पाहणी करून गेले सगळे. तर आता संशयित आरोपी आता आम्हाला काय
मग तुम्हाला काय वाटतं, म्हणजे हे मोरे वस्ती चिखलीमध्ये गुन्हेगारी वाढलेलं आहे तुमच्या असं म्हणणं शेवटी?
टोटली दरोडेखोर भरपूर प्रमाणात चालले आहेत या भागात.
मग ह्याचे जिम्मेदार कोण आहे? प्रशासन आहे की काय लोकल स्थानिक वाले जे नगरसेवक असतात, सांसद असतात, आमदार असतात, ते कोणाचं त्याच्यावरती
ह्याचे जे जबाबदार आहेत प्रशासन आणि इथले जे आहेत स्थानिक. आता नगरसेवक ॲक्च्युली अजून इलेक्शन लागलं नाही, त्यामुळे काही नगरसेवक नाही तिथे. त्याच्यामुळे कोणाचं तिथं लक्ष नाही या भागामध्ये. तर अशा प्रकारे ह्या भागात
मग तुम्हाला प्रशासनाने काय तुम्हाला हे दिलंय, म्हणजे की काय कारवाई कधी करणार किंवा कधी तसंच?
आता आम्हाला ॲक्च्युली त्यांनी सांगितले, आता नाईटचे आले होते सगळे, जे डिपार्टमेंट होते नाईटचे आले होते. आता ॲक्च्युली डीबी वाल्यांना ते आज कळवतो म्हटले. फुटेज साने चौकातले, पेट्रोल पंपाचे इथले सानेंच्या ते सगळे चेक करतो म्हटले. त्यानंतर काय असेल ते पुढची कारवाई.
ठीक आहे.